मित्रांनो, मालिका विश्वातली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Samrudhi Kelkar हिला ओळखलं जातं. समृद्धी हिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे. याचबरोबर ती आपल्यांना फुलाला सुगंध मातीचा या मालिकेनंतर जास्त काही मालिका विश्वामध्ये सक्रिय दिसले नाही. यामध्येच समृद्धी आता ही पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री Samrudhi Kelkar हिचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये तिच्यासोबत अक्षय केळकर तसेच सोनाली कुलकर्णी याचबरोबर अनेक मराठीतल्या ज्येष्ठ अभिनेत्री दिसत आहेत. तसेच या फोटोच्या खाली एक्साइटेड लवकरच सांगू असं लिहिलेलं आहे. त्यामुळे समृद्धी ही लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं बोललं जात आहे. परंतु समृद्धीचं हे नवीन प्रोजेक्ट नक्की कशा संदर्भात आहे याबद्दल अजून तिने सांगितलेलं नाहीये. समृद्धी पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्यामुळे तिचे चाहते खुश झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Samrudhi Kelkar ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.